तर आपण आजच्या या पॉवर पॉईंटमध्ये बत्तीसच्या पुढचे प्रश्न बघणार आहोत. तेहतीसवा प्रश्न असा आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये पहिल्या स्लाइडमध्ये continue picture list smart art graphic insert करा, असा हा प्रश्न आहे. स्मार्ट आर्ट ग्राफिक्स हा टूल आपल्याला वर्डमध्ये एक्सेलमध्ये होता, तर त्यात इन्सर्टमध्ये हा स्मार्ट आर्ट ग्राफिक्स टूल असतो. बघला असेल तुम्हाला, तो कसा बघायचा करायचा बघा सांगतो. तर पहिल्या स्लाइडमध्ये पहिली स्लाइड आहे, याच्यामध्ये smart continue picture list smart art graphics insert करायचं आहे. इन्सर्टवर जायचं आहे आणि इथं स्मार्ट आर्ट नावाचा टूल असतो, इथं जायचं आहे. हा टूल स्मार्ट आर्ट्स आहेत सगळे. याच्यामध्ये कंटिन्यू पिक्चर लिस्ट, तर लिस्ट कॅटेगरी दाखवायची, याच्यात कंटिन्यू पिक्चर लिस्ट नावाचा हा जो लिस्ट कॅटेगरीमध्ये जायचं, याच्यात कंटिन्यू पिक्चर लिस्ट नावाचा हा जो ऑब्जेक्ट आहे स्मार्ट आर्ट आहे तो घ्यायचा, याला इन्सर्ट करायचं. एवढं केलं की सबमिट करायचं, एक मार्क आपला झाला घट्ट. पुढचा प्रश्न घ्यायचा आपल्याला, पुढे नेक्स्ट करू शकता असं. दिलेल्या पॉवर पॉईंटमध्ये टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करा, त्यामध्ये welcome type करा आणि त्याला एरियल ब्लॅक नावाचा फॉन्ट घ्या. तर ते कसं करायचं आपण स्टार्ट करतोय. हे दिलेलं पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन आहे, एक टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे, इन्सर्टवर जायचं, टेक्स्ट बॉक्सवर क्लिक करायचं, टेक्स्ट बॉक्सला क्लिक करायचं, इथं welcome शब्द लिहायचा आहे. पहिलं डब्ल्यू ए कॅपिटल काढायचं आहे, W E L C O M welcome असं लिहायचं आहे. त्यानंतर या पूर्ण welcome लिहिलेल्या टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे असं, आणि याचा फॉन्ट आपल्याला एरियल ब्लॅक घ्यायचा आहे. या फॉन्ट लिस्टवर जायचं, याच्यातनं एरियल ब्लॅक नावाचा फॉन्ट घ्यायचा आहे, याला असंच करायचं आहे आणि याला सबमिट करायचं आहे. तर असा हा प्रश्न करायचा आहे आपल्याला. पुढचा प्रश्न घ्या, दिलेल्या पॉवर पॉईंटमध्ये ओव्हेल कॉलआउट शेप इन्सर्ट करा. ओव्हेल कॉलआउट शेप म्हणले, शेप म्हणजे आकार. तर इथं आपल्याला बरेचदा हिंट पण दिलेली असते. तर इन्सर्टवर जायचं, शेप्सवर जायचं, ओव्हेल कॉलआउट, ओव्हेल म्हणजे गोलला ओव्हेल म्हणतात. हा जो गोल दिसतो याला ओव्हेल हा शब्द वापरला जातो. हा, तर या ओव्हेल कॉलआउट म्हणलंय, तर पण कॅलआउट हा नाही, तर कॉलआउट कॅटेगरी बघायची. इथं कॉलआउट्स ही कॅटेगरी चेक करायची, याच्यात आपल्याला कॉलआउट्स कॉलआउट्स जी कॅटेगरी दिसते, कॉलआउट्स दिसते का लिहिलं कॉलआउट्स, या कॅटेगरीमध्ये बघायचं. हा जो गोल आहे हा एक ओव्हेल कॉलआउट हाच टूल आहे, पण याला याच्यात वेगळं नाव दिलं, स्पीच असं बबल नाव दिलं. तर या ओव्हेल कॉलआउट्स म्हणतात याला. इथं क्लिक करायचं आणि याला असं का काढायचं. तर याचा स्पीच म्हणजे लिहिण्यासाठी, काही बोलणं दाखवण्याचं, बोललं या व्यक्ती हे व्यक्तीने या गोष्टी बोलल्या हे दाखवण्यासाठी या स्पीच कॉलआउटचा वापर करत असत. त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला बघायचा आहे, दिलेल्या पॉवर पॉईंटमध्ये स्माईल फेस नावाचा शेप घ्यायचा आहे. शेप्स म्हणले, स्माईल फेस आपल्याला माहीत आहे, हसका चेहरा कुठं असतो. इन्सर्टवर जा, शेप्सवर जा आणि याच्याने का हसका जो चेहरा दिसतो हा आहे, तो घ्यायचा आहे असा आणि असं ड्रॉ करायचा आहे आणि याला सबमिट करायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे पुढचा, दिलेल्या ॲप्लिकेशनमध्ये नवीन रिकामी प्रेझेंटेशन फाईल तयार. रिकामी प्रेझेंटेशन म्हणलंय तर खूप सोपा प्रश्न होता हा, इतका सोपा आहे. फाईलवर जायचं, न्यूवर जायचं, ब्लँक करायचं, रिकामं प्रेझेंटेशन आलं आणि याला सबमिट करायचं. इतका सोपा प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न घ्या, पहिल्या स्लाईडवर बुलेट लिस्ट अप्लाय करा. पहिल्या स्लाईडवर बुलेट द्यायचं आहे. पहिले होता प्रश्न आपण पाहिला होता कालच्या क्लासमध्ये, बुलेट काढून टाका म्हणलं होतं. तर पहिल्या स्लाईडला बुलेट अप्लाय करायचं, याला प्रत्येकाला बुलेट द्यायचे. बुलेट म्हणजे ठिपके द्यायचे, तिथं ठिपका पॉईंट द्यायचे. या बुलेट टूल हा आहे, इथं क्लिक करायचं, असे बुलेट्स आले आपल्याला दिसतील असे, आणि मग याला सबमिट करायचं. तर हे शब्द लक्षात ठेवा, बुलेट्स, नंबर्स कसे अप्लाय करतात काय नाही ते असं. स्लाईड क्रमांक आठची कॉपी करा आणि दिलेल्या प्रेझेंटेशन शेवटी पेस्ट करा म्हणजे. तर स्लाईड क्रमांक आठची स्लाईड, आठ नंबरची स्लाईड चेक करायची आपल्याला. ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी ही स्लाईड आहे. या स्लाईडची पूर्ण स्लाईडची कॉपी करायची आहे. स्लाईडला क्लिक करायचं, कॉपी बटनावर क्लिक करायचं आणि सर्वात शेवटी खाली जायचं, खालच्या खाली एकदम कोणत्याला क्लिक करायचं आणि मग इथं खाली क्लिक केले की रेष आली दिसते लाल कलरची, आणि मग इथं पेस्ट करायचं आणि मग याला सबमिट करायचं. मग पुढचा प्रश्न घ्यायचा. स्लाईड क्रमांक दोन मध्ये इमेज नऊ नव्वद डिग्रीने फिरवा म्हणलं, तर स्लाईड क्रमांक दोनवर एक चित्र दिलंय, त्याला लेफ्टला नाईन्टी डिग्रीनं फिरवायचं आहे. तर ते कसं करतात, तर स्लाईड क्रमांक एकवर जायचं, दोनवर जायचं, दोनवर क्लिक करायचं, दोनला क्लिक केलं की चित्र दिसते, या चित्राला क्लिक करायचं. ज्यावेळेस मी या चित्राला क्लिक करतो, या चित्राला क्लिक करतो, या ठिकाणी चित्राला क्लिक केल्या केल्या इथं एक फॉर्मॅट नावाचा खाली टॅब ओपन होतो. फॉर्मॅट दिसते का तुम्हाला? चित्रावर क्लिक केल्यानंतर ज्या चित्राला क्लिक करता, चित्राला फिरवा म्हणलं तर चित्राला क्लिक करायचं, मग फॉर्मॅटवर जायचं आणि याला रोटेट नावाचा एक पर्याय दिसतो, इथं जायचं आणि नव्वद डिग्री लेफ्टनं म्हणलंय तर लेफ्ट घ्यायचं, नव्वद degree rotate left ninety degree पर्सेंटनं इथं क्लिक करायचं, चित्र असं गोल फिरते, असं सबमिट करायचं. पुढचा प्रश्न घ्यायचा, दिलेल्या पॉवरपॉईंट तिसऱ्या स्लाईडचा परिच्छेदाला कॅपिटल इच वर्डनं बदला. तर तिसऱ्या स्लाईडमध्ये जो परिच्छेद आहे, तिसरी स्लाईड ही आहे, याच्यातला परिच्छेद आहे म्हणजे पॅरेग्राफ आहे, याला आपल्याला कॅपिटल इच वर्डमध्ये कन्वर्ट करायचं आहे. या डबल एवर जायचं, कॅपिटल इच वर्डला क्लिक करायचं, इथं क्लिक केल्या केल्या प्रत्येक शब्दाचा पहिलं अक्षर असं कॅपिटल आले आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे आपण, तुम्ही बघत जा, या गोष्टीवर लक्ष ठेवा. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये पहिल्या स्लाईडमध्ये रिडायल सायकल स्मार्ट आर्ट म्हणले, परत प्रश्न आला स्मार्ट आर्ट, जसं कंटिन्यू पिक्चर लिस्ट नावाचा आला तसं आणखी एक प्रश्न आला त्याचाच रिडायल सायकल नावाचा स्मार्ट आर्ट ग्राफिक्स इन्सर्ट करा असा प्रश्न आहे. तर तो कसा घेणार आपण? इन्सर्टवर जायचं, स्मार्ट आर्टवर जायचं, रिडायल सायकल नावा लिहिलेलं सायकल, तर सायकल कॅटेगरी बघायचं, याच्यामध्ये रिडायल सायकल कोणता आहे बघायचं, तिथंच आपला माऊस जायला पाहिजे. हे सगळे येणारे प्रश्न आहेत परीक्षेमध्ये. रिडायल सायकल काय, हा याच्यामध्ये लिस्टमध्ये पिक्चर स्मार्ट हे पिक्चर काय, कंटिन्यू पिक्चर लिस्ट काय, हे सायकलमध्ये तुम्हाला रिडायल सायकल म्हणते किंवा बेसिक सायकल म्हणते, हे येणारे प्रश्न आहेत परीक्षेत येणारे. याच्यावर क्लिक करायचं आणि याला इन्सर्ट करायचं आणि मग याला सबमिट करायचं. असे प्रश्न करत जा.
दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये he need your help टेक्स्टमधून bold effect काढून टाकून द्या. बोल्डचा जो इफेक्ट आहे तो काढून टाकून द्यायचा आहे, गडद केलेला इफेक्ट काढायचा आहे. तर ही स्लाईड आहे, याच्यामध्ये एक वाक्य लिहिलं, he need for help, याला सिलेक्ट करायचं आहे असं, आणि याच्यातून जो गडद झालेला हा अक्षर आहे हे मला फिकट करायचं, सिलेक्ट करायचं. बोल्ड हे बटन वापरलेलं आहे, अगोदर बोल्ड केलेलं आहे, याला हे दबलेलं आहे म्हणजे इथं बोल्ड केलेलं आहे, याच्यावर क्लिक करा, हे बोल्ड निघून जाईल, नॉर्मल होऊन जाईल असं. झालं का? आणि मग सबमिट करा. पुढचा प्रश्न, दुसऱ्या स्लाइडमधील pyramid list graphic smart pyramid list नावाचं ग्राफिक कार्ड इन्सर्ट करायचं. पिरॅमिड लिस्ट नावाचं हे पण परीक्षेला बरेचदा येते. तर दुसऱ्या स्लाइडवर दुसऱ्या स्लाइडवर जायचं, इन्सर्टवर जायचं, परत स्मार्ट आर्टवर जायचं, लि पिरॅमिड लिस्ट हा शब्द वापरला, लिस्ट कॅटेगरीवर जायचं, याच्यामध्ये लिस्टवर क्लिक केलं की पिरॅमिड लिस्ट कुठं आहे बघायचं. पिरॅमिड लिस्ट हे दिसते का? लिस्ट पिरॅमिड लिस्ट इथं पण आहे, किंवा डायरेक्ट तुम्ही पिरॅमिडवर जाऊ शकता. याच्यामध्ये पिरॅमिड लिस्ट आहे का बघायचं. ही कॅटेगरी आहे पिरॅमिड, म्हणजे असं एक दाखवलं पिरॅमिड टाईप असं चित्र, आणि त्याला लिस्ट दाखवायची आपल्याला अशी. ओके करायचं, हा पिरॅमिड लिस्ट असं ग्राफिक्स आलं, इन्सर्ट करायचं. स्मार्ट आर्टचा शंभर टक्के प्रश्न येईल, पिरॅमिड लिस्ट तरी येईल, बेसिक लिस्ट तरी येईल, बेसिक स्मार्ट आर्ट जे सायकल तरी येईल, किंवा तुम्हाला सायकल जे आहे कोणतं सायकल जे रिडायल सायकल येईल. हे शब्द प्रश्न लक्षात ठेवा, आवश्यक आहे. सगळे प्रश्न येणारे प्रश्न आहेत. बघा बेसिक स्मार्ट आलं, परत तिथं जायचं, हुडकायचं बेसिक सायकल कुठं आहे, कुठं कुठं आहे ते प्रश्न आला तर स्लाईड क्रमांक दोनवर जायचं, इन्सर्टवर जायचं, स्मार्ट आर्टवर जायचं, सायकलवर जायचं, बेसिक सायकल घ्यायचा, इन्सर्ट करायचं, ओके करायचं. असे प्रश्न आहेत, पंचेचाळीस प्रश्न करून बघायचे. तिसऱ्या स्लाईड परिचय टॉगल केस करायचा आहे. तिसऱ्या स्लाईडला, तिसरी स्लाईड ही आहे, हा परिच्छेद आहे, याला टॉगल केस करायचा, केसवरच जायचं, toggle case, upper case, lower case, toggle case, capital each word, हे सगळे याच्यातच आहेत आपल्याला प्रश्न, हे असे करून बघायचे. शेहेचाळीस झाले. I T technology टेक्स्टला कॅरेक्टर स्पेसिंग काढून टाका. कॅरेक्टर स्पेसिंग आपल्याला काढायचं आहे. कॅरेक्टर म्हणजे अक्षर, अक्षरातलं कॅ I T technology हा शब्द आहे, दिसतो का? I T technology टेक्स्टमध्ये कॅरेक्टर स्पेसिंग काढून टाका. तर हा जो I T technology याला सिलेक्ट करायचं या शब्दाला, याच्यातलं कॅरेक्टर स्पेसिंग काढून नॉर्मल करायचं. याच्यातलं जे कॅरेक्टर स्पेस म्हणजे या अक्षरामधलं जे अंतर वाढलेलं आहे ते काढून टाकून द्यायचं. तर त्यासाठी या कॅरेक्टर स्पेसिंग नावाचा टूल हा दिसतो, ए बी नावाचा, इथं जायचं, कॅरेक्टर स्पेसिंगवर जायचं, याच्यात नॉर्मल करायचं. बघा थोडंसं कमी झालं अंतर, झालं का? शंभर टक्के येणारा प्रश्न आहे, कॅरेक्टर स्पेसिंग काढून टाकून द्यायचा. नंतर क-, कसं काढणार कॅरेक्टर स्पेसिंग? ते सिलेक्ट करायचं असं, कॅरेक्टर स्पेसिंग इथं जायचं, या ठिकाणी जायचं, अप्पर केससाठी इथं जायचं, इथं जायचं, कॅरेक्टर नॉर्मल करायचं, याला सबमिट करायचं. शंभर टक्के प्रश्न आहे.
दिलेल्या प्रेझेंट पहिल्या समोर कोणते प्लेस होल्डर काढून टाकून द्या म्हणलं. प्लेस होल्डर म्हणजे हे दिसेल चित्र, हे दिसतात, हे डबे दिसतात असे, हे प्लेस होल्डर आहे. ते काढून टाकाय म्हणजे क्लिक करायचं, याला डिलीट दाबून टाकून द्यायचं. कोणतं एक प्लेस होल्डर काढून टाकलं, एवढं सोपा प्रश्न होता, प्लेस होल्डर काढून टाकून द्यायचा. अशा प्रकारे हे सगळे प्रश्न आपण दाखवले तुम्हाला. पन्नासपर्यंतचे प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. तुम्हाला दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये फाइंड आणि रिप्लेस ऑप्शनचा उपयोग करून फोटोला पिक्चरनं रिप्लेस करा. वर्डमध्ये, एक्सेलमध्ये, पॉवर पॉईंटमध्ये रिप्लेस नावाचे प्रश्न शंभर टक्के येणार म्हणजे येणार. रिप्लेस कुठेही जा, होममध्येच असणार शंभर टक्के. होमवर क्लिक केलं की इथं शेवटी रिप्लेस असते, फाइंड रिप्लेस, वर्डमध्ये जा, एक्सेलमध्ये जा, सगळीमध्ये जा, रिप्लेस ऑप्शन बघा. रिप्लेसचाच प्रश्न अनेक लोक सोडता, विसरतात, कसं करू रिप्लेस म्हणतात. तर रिप्लेसला होमवर जायचं, रिप्लेसला क्लिक करायचं आहे. पहिल्या शब्दामध्ये फोटो शब्द कॅपिटलमध्ये लिहायचा, P H O T photo लिहायचा, त्याच्याखाली पिक्चर लिहायचं, P I C T U R E picture, हे सगळं कॅपिटलमध्ये काढायचं असं. आणि मग याला काय करायचं, रिप्लेस ऑल करायचं, ओके करायचं, क्लोज करायचं, सबमिट करायचं. जिथं जिथं फोटो होतं तिथं पिक्चर असं आलेलं आपल्याला दिसेल. इतका सोपा प्रश्न आहे. एकोणपन्नासावा प्रश्न असाच आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा स्ट्राईक इफेक्ट काढून टाका. तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा जो
दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा टेक्स्ट सिलेक्ट करा. फॉन्ट ग्रुपमधील स्ट्राईक थ्रू या ऑप्शनवर क्लिक करा.
अशा प्रकारे हा प्रश्न करून बघायचा आहे. तर परत तुम्हाला करून दाखवतो. स्टार्ट करतो. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नावाचं जे टेक्स्ट आहे या पूर्ण टेक्स्टला सिलेक्ट करायचे. याच्यामध्ये स्ट्राईक केला अशी जी लाईन आहे गेलेली ही काढून टाकून द्यायची. तर स्ट्राईक थ्रू नावाचा जो वर्डमध्ये एक्सेलमध्ये स्ट्राईक थ्रू इफेक्ट होता तो इथं क्लिक केलं की तो इफेक्ट काढून टाकून देईल. सबमिट केलं की बघा असे सोपे प्रश्न पन्नास प्रश्न झालेत आपले. उद्याचे पन्नास प्रश्न उद्या खतमच व्हायला पाहिजे, हंड्रेड पर्सेंट. आजचे प्रश्न पन्नास प्रश्न पण जायला पाहिजे. तुम्ही ते सांगलेलं मी जे फर्स्टला आलेला असं तुम्हाला जे पिक्चर तुम्हाला दाखवलं होतं, फोटो अल्बम बनायचं आहे, पॉवरपॉईंट, ते पण करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. रिपीट रिपीट वेळ भेटला, संध्याकाळी वेळ भेटला तर मोबाईल ओपन करा, यूट्यूब ओपन करा, त्यातलं चॅनलमध्ये मी टाकलेला व्हिडिओ आहे ते तुम्ही ते बघा. आणि ते प्रश्न थोडं रिमाइंड करा, सरनं कुठं गेलते, काय केलते, काय नाही, कोणत्या ऑप्शनवर गेलते, स्मार्ट ॲपसाठी कुठे गेलतं, ते सगळं तुम्ही करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर पण करा.